Good morning guys. तर आजचा दिवस आहे तिसरा, गणपतीतला तिसरा दिवस आहे. इथे बघू शकता सागर दादा इथे झोपलेले आहेत. बिचाऱ्यांची बायको गेली माहेरी.
काही ना काही करणार आपले कालच्या वाणी लफडं करतो फुकट.
तर आज आपल्या इथे स्पेशल पुरणपोळ्या बनवल्यात देवासाठी. दिवस तिसरा. बघा, आमच्याकडे उपमा बनवला आहे स्पेशल, माझा फेवरेट उपमा. तर इकडे बघू शकता पुरणपोळ्यांचा बेत चालू आहे आमच्याकडे. गरमागरम पुरणपोळी.
खायचेत का?
मग खायचे.
पुरणपोळ्या.
काल आमच्या आंटी पैसे जिंकले.
हो, काल आमची आंटी पैसे जिंकली. दोन डाव नाही घेतलं तर पैसे जिंकले.
मला तर एक पण डाव नाही आला, लकच नाहीये.
ताई
आधीच नाही घेतलं ना, 250चा का 300चा घेतला तो?
घेतले घेतले.
घेतले.
आत्या आत्या काय आपण लागी बिगी ठेवलेली तरी आपण जिंकलो नाही, काय विषय?
आधी तर लास्टचा होता. नाही नाही, हो मग ठेवलेले आम्ही.
मग तुम्ही
50 द्यायचं होतं ना, किती 250चा होता ना.
250चा होता, 50 ना 200चा.
लास्टला आधीच डावा लागला.
तुम्हाला होती आशा, आधीच 300चा घेतला ना तो.
तो नाही, तो तुम्ही घेतला 250, 250चा वाला.
नाही, मी 250चा घेतला आधीच.
A few moments later.
आश्रमाचा वटपाही संकष्टी पावावी निर्वाणी रिक्षा. रे लीलावरी कर, लीलावरी कर ठेवणी वाटणी पाये. आरती राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मन वेदल माझा. आरती राजा सेवती साधू संत मन वेदल माझा.
6.5 hours later.
हो मित्रांनो, आमची आत्या बघा, ही आमची कचोरची आत्या. व्हिडिओ काढायला घेतले आम्ही. थांब थांब, पाला चालले चालले, पलत पलत चालले, वस्तीला आलेले आमची आत्या.
म्हणजे आता रोज म्हणजे ती गलत पडली ना एकदा, मग ती त्यांच्या कामाला लागतील.
तर ही आमची सांगोरची आत्या
कमवणार नाही असा कसा करायचं?
पिया.
कोणता उपाशी ठेवणार आहे कोणी?
कशाला निघली वस्तीला यायचं तर चालले तसे.
कोणी कोणता पोट उपाशी ठेवणार?
काय मग कधी मुलाचं लग्न कधी करता तुम्ही?
तर फक्त कामाला जायचं
हा
कधी करता
ताकद बायाला
बघ, तुमचा भाऊच करील राहून करीन आता पण उभं राहिला, आता पण करीन.
मुलाचं लग्न? आमचा भाऊसला असतात तिथे तेव्हा. कोण असेल तर सांग, काही असेल तर सांग तरी. बिचारी आत्या वाट बघते इथे.
आम्हाला.
मग कोण आहे का तुमच्या मनामध्ये तर सांगा. बिचारी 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 आत्या वाट बघते आमची.
याचा त्याच झाले.
मग आत्याने मला त्या दिवशीच फोन केला त्याच्यासाठी. काय आत्या,
मग
काय का आत्या, केला पाहिजे ना लगीन?
बघ ना, केला पाहिजे मग, केला पाहिजे.
आत्या केला पाहिजे ना लगीन? सांग आत्या, तुझा तरी ऐकल.
चल बाई.
जाता का तुम्ही?
सो मित्रांनो, बघू शकता दुपारचे 4 वाजल्यात ना, आमच्या भाकरी रेडी होत आहेत.
नशीब सकाळचं.
<laughs>
हो, त्याला झोप आहे का नाही?
काही नाही, सगळ्या मित्रांनो बघू
हो
एक वेळी काय ते
शकता 4 वाजता भाकरी घेतलेल्या, 4:30 वाजता भाकरी कंप्लीट झालेल्या आहेत.
मशीन लावली, चार मशीन आहे तिथे.
बघा 3 जण भाकरी करायला आहेत, 2 जण भाकरी उचलायला. आत्या ना मम्मी भाकरी उलटी करायला,
भाकरी उलटी करायला.
उलट्या करायला, पलट्या करायला.
भाजायला बोल.
ती काम करतात तर बोलता बोलतो, मग ते मामी साथे बोलते ना, किती मम्मी काम करते बोलते, एवढं त्यांची ना.
बघा बघ आता मामिसांसाठी मग बोल 2 शब्द आहे बघ व्हिडिओ ती.
मग त्या बोलती ना दादा त्यांचे मग ना मला किती 12 महिने करीत ठेवले त्यांना मीच दया.
आकाशच्या एकाला नको करू नाही का?
काय आकाश म्हणून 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 मी लग्नच नाही करणार आहे.
तेव्हा मी रिटायरच होणार आहो. कोणी करील का नाही हो, मी रिटायरच होणार आहो मी.
मग
बघ ना, मी काहीच करणार पण नाही.
तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती?
माझं काहीच म्हणणं नाही.
नाही आम्हाला जेवायला दिला तरी चालेल.
तुमची जाऊबाई आली तर तुम्हाला कसे वाटणार?
मग वहिनी पण रिटायर होणार.
मला भारी वाटेल.
वहिनी रिटर्न.
मला पार्टनर आहे, मी का रिटायर होईल?
पार्टनर.
कोणी करी का ठेवो.
चला चला, इथे येऊन जाऊन आपल्या लग्नाचा विषय येतो.
दादा काय बोलतो माहिती आहे?
मम्मीचं असं म्हणणं आहे आमच्या की आकाश तुझं लग्न झाल्यावर मी रिटायर होणार. काय रिटायर म्हणजे काय? प्लीज एक्सप्लेन ऑडियन्सला एक्सप्लेन करा.
रिटायर म्हणजे काय? संसारांचे रिटायर. हा, आयता गोला भेटले तुम्हाला ना, वडापाव खाऊन बापासनी केशी भांडण.
बघ
आयता गोला भेटले तुम्ही ना, माच करताय ती कशी माच करून देईन मग तुम्हाला.
बघ बघा मित्रांनो, आता हे मी ठेवू का नको ते विचार करतोय. कट करते ही व्हिडिओ.
हे चण वाटाणा, हे चण वाटाणा कसं उरले बघ आहे का?
ही व्हिडिओ मला.
मिरून निकालले का तुम्हाला कवा? नानूच पण बोलायचा बघ बालदामची. मग दाखल मग कशी पण
पहिले कसलं खाण्याला बिन.
तुमचं काय म्हणणं आहे रिटायरमेंट वरती?
तेरा दिसायला पोरा दिग्या माणशी झोपाला ओट्या हो बाहेर 13 दिवसापासून बाबूला
बाबू बाबूला बाबू झाले तरी अजून बाबू.
सगळे ना पोरांना कोण टाकले त्याला आई बाबा त्याला बघ ना बाबू कसं बोलायला त्याला येईच नाही बापाच्या ना माझ्या तोंडात त्याला बाबूच बोलायचं.
याला काय आक्या बोलतो तुम्ही? हा आक्या डायरेक्ट आक्या.
माई त्या दिवशी म्हणून काय बाबू बोलतो, मग माणसं असला मग दादा बोलता मग त्याला चायनाच पण त्याला
आता बाबू झाले तर त्याला बाबूच बोलतात.
मग बघा, मॅचिंग मॅचिंग साड्या घातल्यात. 50-50 रुपयाला साड्या घेतलेल्या आहेत आम्ही मंगळवारच्या बाजारात.
आकाशनेच घेतल्या 50-50 ला.
50 रुपयाला. बापाच्या बाजारच्या साडीला
आज स्पेशल ओकेशन साठी तरी नम्रता वहिनींनी त्यांना साड्या घेऊन दिल्यात 50 50 50 50.
टाकशील हा तू. सगळ्याच्या पदरच्या घेतल्या ना, तिचं नाव का रडायची बाई. मग ती बोलते की ती घेल तवा, ती घेल तवा सांगायचा, ती घेणार आहे ती सुटल्या हो सुखाची सुटो सुखाचा हो काही काय नाही होय.
आता पाहिजे होती.
बघ ना.
सकून घ्यायची पोरा सुखसा स्टेशनच्या असा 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 फिरत नाही
गाव फिरायला जायचं, गाव फिरायला जायचं, फिरत नेतल्या या बरोबर फिरून.
जेवायला जेवायला पाहिजे, जेवायला कसं पाहिजे सगळी गणपती आहेत, कुठं पण जेवायला म्हणतं, कुठं पण जेवायला म्हणतं. मग आहे तर पण जाऊन भोगावर तू करू नको काही पण.
हे सगळं रेकॉर्ड होतंय. मी गुड इव्हनिंग मित्रांनो. तर आज आहे तिसरा दिवस, संध्याकाळ झालेली आहे मस्तपैकी ना.
भाऊनी
आपल्या बहिणीने बघा आपल्यासाठी काय स्पेशल बनवले. ही आपली काजल ताई स्पेशली पाणीपुरी बनवलंय.
हाय.
थांबा, तुम्हाला दाखवतो. तर ही आहे आमची काजल ताई. स्पेशली घरात गोड पाणी, तिखट पाणी, रगडा सगळं बनवून ठेवलंय. सगळं मटेरियल मलाच घेऊन गेलते दुपारी, आम्ही सोबत जाऊन घेऊन आलो. टेस्ट एकदम डिक्टो पाणीपुरीवाल्यासारखी आहे. आणि आमचा बबडू बघतोय. आमच्या बबडूला कोणी देत नाही.
बबडू खाली शुशू करतोय.
बबडू खाली चुलचू करतोय. हा पंचताई सर्व करायला आहे. टेक्स्ट एकदम डिक्टो याच्यासारखे आहे. काय बोलतात?
पाणीपुरी
तू बिझनेस चालू कर ताई. काय म्हणणं आहे तुझं याच्यावरती?
बिझनेस चालू करायला काय नाही, मला एक हेल्पर तर पाहिजे. एकटी कसं काय बिझनेस करणार मी?
अरे हेल्पर हेल्पर, दोन दोन मुली आहेत तुला. नाही तर आमच्या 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 या बबडूला न्या.
हाय, त्याला स्कूलला पाठव.
काय बबडू?
भाऊ जरा याला घ्या ना.
हे आमचे PSI साहेब.
मांडू.
ओ साहेब, कशी वाटली पाणीपुरी?
बाई इकडे हाय कर, हाय कर.
हे.
आमची व्हिडिओ काढ रे. हाय कर, हाय कर, हाय.
पाणी घेते.
Day 4.
Modak लाडू हनुमान म्हणे माझा तेलाचा धडू. अव पुरी करा मनोकामना, देव तुला माझी वंदना. अरे गजानना गौरी नंदना, देवा तुला माझी वंदना. गणपती म्हणे माझा तीरलखी डंका, हनुमान म्हणे मी जाळली लंका. हनुमान बोले.
Much, much later.
एकच भाग बनला त्याचा अख्खा बनवून दे आणि तर फोटो काढता.
रात्रीचे 2 वाजले. हे आमची ॲना बिचारी अख्खा दिवस खाली ठेवलेले आहे. ते छान. रात्रीचे 2:45 वाजल्यात. मस्तपैकी अशी कंठी दिसते. ही घरात बनवलेली कंठी आहे. आर्टिस्ट बघायचं तुम्हाला कोणी आर्टिस्ट? हे बघ, देवासाठी. कितने?
झोपले.
मग देवासाठी.
देवाला कोणता बी सगळी झोपल्यावर.
मग
देव कसं झोपेल आपल्याला?
ही आमची आहे ना, ही तुम्हाला दिसलीच नसल बिचारीला. आम्ही खाली ठेवले आमच्या दुकानामध्ये. नाही ना, ती रागावली जराशी. नाही ना.